तर यापुढे आपण बोलणार आहोत नाशिकहून आलेले, सध्या LIC मध्ये कार्यरत असलेले श्री अतुलदादा देशपांडे यांना आणि ऐकूया कुठल्या दुःखाला आणि संकटाला त्यांनी गवसणी घातली आहे. आणि ते एके ठिकाणी म्हणतात की चुकलो कुठे शोधायला कारण हवे, चुकलो कुठे शोधायला कारण हवे, बदलायला थोडे तरी आपण हवे. क्षण चांगला वाईट नसतो कोणता, क्षण चांगला वाईट नसतो कोणता, काळा तुझे तर व्हायला औक्षण हवे, काळा तुझे तर व्हायला औक्षण हवे. स्वागत करूया अतुलदादा देशपांडे.
सुरुवातीला एक मतला दोन शेर सादर करतो.
इर्शाद.
फार पाण्यात पाहतो आपण, फार फार पाण्यात पाहतो आपण, फार पाण्यात पाहतो आपण, एकमेकास टाळतो आपण.
वा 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 वा,
फार पाण्यात पाहतो आपण, एकमेकास टाळतो आपण. आणि प्रेत जेव्हा चितेवरी जळते, प्रेत जेव्हा चितेवरी जळते, भूतकाळास जाळतो आपण.
क्या बात,
प्रेत जेव्हा चितेवरी जळते, भूतकाळास जाळतो आपण. आणि रोज दगडी सहाण गहिवरते, रोज दगडी सहाण गहिवरते, चंदनाला उगाळतो आपण, चंदनाला उगाळतो आपण.
क्या बात, सुंदर. गहिवरते. वा,
रोज दगडी सहाण गहिवरते, चंदनाला उगाळतो आपण. आणि ऐक आधी जे मला सांगायचे, ऐक आधी जे मला सांगायचे, बोल नंतर जे तुला बोलायचे, बोल नंतर जे तुला बोलायचे.
क्या बात,
आणि काढले चित्रात मी अश्रू तिचे, काढले चित्रात मी अश्रू तिचे, खोड रबराने कसे खोडायचे.
क्या बात है, क्या बात, बहुत
काढले चित्रात मी अश्रू तिचे,
बहुत बढ़िया.
काढले चित्रात मी अश्रू तिचे, खोड रबराने कसे खोडायचे. आपल्या समोर मुख्य गझल ठेवतोय.
इर्शाद.
ओल आली पापण्यांना काय सांगू, ओल आली पापण्यांना काय सांगू, दुःख होते वेदनांना काय सांगू, दुःख होते वेदनांना काय सांगू.
वा वा.
आणि सोसले चटके उन्हाचे सावल्यांनी, सोसले चटके उन्हाचे सावल्यांनी, पोळलेल्या पावलांना काय सांगू.
उन्हाचे सावल्या. वा वा, क्या बात,
आणि शाप देण्याने कधी का गाय मरते, शाप देण्याने कधी का गाय मरते, भोवतीच्या कावळ्यांना काय सांगू, भोवतीच्या कावळ्यांना काय सांगू. आणि संकटांनी जन्मते चिंता घरोघर, संकटांनी जन्मते चिंता घरोघर, सारखे हे संकटांना काय सांगू, सारखे हे संकटांना काय सांगू.
क्या बात,
आणि ओढले जाळ्यात पक्षी पारध्याने, ओढले जाळ्यात पक्षी पारध्याने, पाहणाऱ्या पाखरांना काय सांगू.
वा वा वा.
आणि काय म्हणता माणसे झाली दुतोंडी, काय म्हणता माणसे झाली दुतोंडी, वेगळे पण गांडुळांना काय सांगू, वेगळे पण गांडुळांना काय सांगू. आणि शेवटचा शेर सादर करतो आणि आपली रजा घेतो. श्रावणासम दुःख हिरवेगार झाले, श्रावणासम दुःख हिरवेगार झाले, पानगळ झाल्या सुखांना काय सांगू. श्रावणासम दुःख हिरवेगार झाले, श्रावणासम दुःख हिरवेगार झाले, पानगळ झाल्या सुखांना काय सांगू. ओल आली पापण्यांना काय सांगू, दुःख होते वेदनांना काय सांगू. धन्यवाद.
बहुत बढिया, बहुत बढिया. अतिशय सुंदर दादा, खूप खूप अभिनंदन. आणि